नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. मानवी हक्कांचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, राजनीतितज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलिताच्या जीवनाला जडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जगाला घ्यावेच लागेल, असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्र विषयाचे अभ्यासक आणि विचारवंत प्राध्यापक प्रभाकर पिंगळे यांनी व्यक्त केलं आहे. मेघालय राज्यातील शिलाँग जवळील जंगलात झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्ल्ड टूर कंपनीचे मुख्य सीईओ ममता सरवदे केदारे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वेतील सेवानिवृत्त अधिकारी भास्करराव साबळे, पुणे येथील वरिष्ठ ग्रंथपाल जयश्री जगताप, नाशिकच्या महाविद्यालयातील सेवानिवृत्त संशोधक प्राध्यापक डॉक्टर एरंडे, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक शरद काठे, पोल्ट्री व्यावसायिक रश्मीन उर्फ दादा माळी आदी यावेळी उपस्थित. यावेळी नाशिक येथील श्रीराम मित्र मंडळ शिक्षण संस्थेतील शिक्षिका आशा देशमुख, सातपूर हायस्कूलच्या सेवानिवृत्त शिक्षिका रत्नमाला बागुल, सुचिता एरंडे यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त लेखाधिकारी PD Jadhav, Suvarna Jadhav, वित्त अधिकारी राजू ढगे, मनीषा ढगे, अंजली माळी, लता माळी, आदिवासी विभागातील सेवानिवृत्त अधिकारी भाऊसाहेब तुंगार, मीरा तुंगार, प्रतिमा साबळे, उद्योजक अण्णासाहेब देशमुख, संगीता देशमुख, केबल व्यावसायिक शिवा देशमुख, प्रगतशील शेतकरी माणिकराव काठे, सविता काठे, रेखा काठे, रविकांत सावंत, लता सावंत, दैनिक महासागरचे नाशिक आवृत्तीचे संपादक प्राध्यापक जयंत महाजन, सीमा महाजन आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विष्णू बागुल यांनी केलं, तर संजीवनी पिंगळे यांनी आभार मानले.